आहे, हे माझ्या शेजारी जे उपळेकर साहेब बसले यांच्या सत्कार समारंभासाठी लिहिली होती, त्यांच्यासाठी लिहिली होती आणि माझं भाग्य आहे की आज ते माझ्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभले. तर या उपळेकर साहेबांसाठी बनवलेली ही कविता आहे सत्कार. सत्कार अनेका आजवर केले परी उत्सवमूर्ती कधीच नव्हतो. सत्कार अनेका आजवर केले परी उत्सवमूर्ती कधीच नव्हतो. सहृदय आपण वेळ आणली सद्गदित मी हात जोडितो. सहृदय आपण वेळ आणली सद्गदित मी हात जोडितो. कार्य महान केले म्हणता जबाबदारीचे भान ठेविले. कार्य महान केले म्हणता जबाबदारीचे भान ठेविले. दोन हात माझे कमीच होते तुम्हामुळे ते शक्य झाले. दोन हात माझे कमीच होते तुम्हामुळे ते शक्य झाले. बऱ्याच पदावर काम केले अनुभव आला वेगवेगळा. बऱ्याच पदावर काम केले अनुभव आला वेगवेगळा. त्याचीच तर बांधून शिदोरी दरमजल करिता दिनहा आला. आठवण आपली सदैव ठेवीन विसरू नका तुम्हीही केव्हा. आठवण आपली सदैव ठेवीन विसरू नका तुम्हीही केव्हा. प्रश्न सल्ला काही विचारा चोवीस तास ऑनलाईन सेवा. प्रश्न सल्ला काही विचारा चोवीस तास ऑनलाईन सेवा. सत्काराला देताना उत्तर कालवा कालव उरात होई. सत्काराला देताना उत्तर कालवा कालव उरात होई. स्वरही झाला कातरलेला येऊ पाहे डोळा पाणी. स्वरही झाला कातरलेला येऊ पाहे डोळा पाणी. काळजी करू नकाच केव्हा, तर तुम्हाला मी गॅरंटी देतो, मगापासून दो, दोन तीन व्यक्तींनी सांगितलं, काळजी करू नकाच केव्हा विश्वास देतो तुम्हास मी. काळजी करू नकाच केव्हा विश्वास देतो तुम्हास मी. आशीर्वाद असता पाठीशी तुमचे, आशीर्वाद असता पाठीशी तुमचे, शंभरी नक्की गाठेन मी, शंभरी नक्की गाठेन मी. धन्यवाद माझ्या सहकार्यानो.